मीडियाच्या माध्यमातूनच मी पाहिले का सुनीलजी तटकरे साहेबांनी शरद पवारचे जे काय आठ खासदार आले त्यांच्याशी संपर्क केला असं मीडियाच्या माध्यमातून मी पाहिलं आणि ऐकायला मिळालं. परंतु मला असं वाटतं आता देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली जी काय आपण सरकार आलं, सत्ता आली, आता माझ्या माहितीप्रमाणे त्यांना काही कुठल्या फार खासदाराची आवश्यकता नाही. उलट हे जे काय खासदार आहेत हे खाजगीत ते म्हणतात आता आपल्याला महायुतीबरोबर गेल्याशिवाय आपल्याला राजकारणामध्ये कुठल्याच प्रकारचा पर्याय नाही. अनेक खासदार खाजगीमध्ये बोलतात, चर्चा करतात, सांगतात थोड्या दिवसातच आम्ही सत्तेत जाऊ असं कार्यकर्त्याला सुद्धा आपण मिटिंगच्या बैठकीच्या माध्यमातून आश्वासन देण्याचं काम करतात. हे काय तटकरे साहेबाला काही ही गोष्ट करण्याची आवश्यकता नाही, गरज नाही आणि त्यांची मनातूनच इच्छा आहे आपल्याकडे यायचं, परंतु हे दाखवायचं फक्त त्यांना का बा हे मा प्र प्रयत्न करतात, हे अजितदादा त्या पक्षात आणण्याचा प्रयत्न करतात, असा काही कुठल्या प्रकारचा प्रकार खरं होत नाही. त्या सगळ्या खासदाराच्या मनोमनी इच्छा आहे, अपेक्षा आहे आपल्याला आता सत्तेत गेल्याशिवाय दुसरा तिसरा कुठल्या पर्याय पर्याय नाही, नाही तर आपलं राजकारण संपून जाईल याची भीती या सगळ्या मंडळीला वाटती, म्हणून हे अशा पद्धतीने मीडियाला देऊन प्रसिद्धी मिळवण्याचं काम करता, एवढंच मला वाटतं.